आणि आपण पाहत आहात लोकमंच मराठी. आज आपण आहोत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शेवगाव तालुक्यामधील बोधेगाव या शहरामध्ये. आज या ठिकाणी ओबीसीचा मेळावा झाला आणि या मेळाव्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक लक्ष्मन हाके आणि संघर्ष योद्धा मंगेश adv. mangesh sasane हे या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून आलेले होते. आता आपल्यासोबत adv. mangesh sasane आहेत. सरजी, आज जो हा मेळावा झाला या मेळाव्याचा सर्वप्रथम उद्देश काय होता?
हा जो मेळावा होता, कारण की गेल्या दीड दोन वर्षापासून ओबीसीच्या आरक्षणासंदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये जो कलहल माजलेला आहे, ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरीचे जे प्रकार झालेले आहेत आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब म्हणजे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला मनोज जरांगेच्या मुंबईतल्या आंदोलनाला बळी पडून त्याच्या दबावातनं एकशे ऐंशी आमदार, अठ्ठावीस खासदार, दोन उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातील सर्व प्रस्थापित सर्वपक्षीय मराठा नेते यांनी जो फडणवीस आणि त्यांच्या सरकारवर जो दबाव टाकला आणि त्या दबावातून खऱ्या अर्थानं ओबीसीच्या आरक्षणाला दोन हजार चारच्या कुणबी मराठा मानबा मराठा कुणबी या जी आर पासून जी घरघर लागली होती त्या ओबीसी आरक्षणावर शेवटचा ती सुरी फिरवायची जे पाप या दोन सप्टेंबरला झालंय आणि त्या माध्यमातनं ओबीसी आरक्षणाचा हळूहळू अंत होतोय. आम्ही पाहतोय की हे कुणबी दाखले कसे बुलेट ट्रेनच्या स्पीडने वाटले जातात. हे पालकमंत्री कार्यक्रम घेतात हे कुणबी दाखले मराठा समाजाला देण्याचा आणि त्यामुळं ओबीसी आरक्षणाचा अंत होताना आम्ही पाहतोय आणि त्या ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी, याचा विरोध करण्यासाठी याच्यामध्ये आम्ही न्यायालयीन लढाई तर लढतोच, पण गाव पातळीवर लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी, आपला आक्रोश व्यक्त करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषद, महानगरपालिकेपर्यंत छप्पन्न हजार जागा ओबीसीसाठी राखीव होत्या. त्या छप्पन हजार मधल्या चौतीस हजार जागा दोन हजार बावीस मध्ये एका याचिकेच्या माध्यमातून कमी केल्या गेल्या होत्या. ट्रिपल टेस्ट केली, एक बाठिया कमिशन आलं नाही, याच प्रस्थापितांनी त्या बाठियाला हाताशी धरून आमच्या चौतीस हजार जागा कमी केल्या. ती लढाई परत आम्ही सुप्रीम कोर्टात लढलो. दोन महिन्यापूर्वी त्या चौतीस हजार जागा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आम्ही परत आणल्या. आता त्या निवडणुका लागलेल्या आहेत, पण या आमच्या जागा आम्हाला मिळवून न देण्यासाठी, आमच्या राजकीय प्रतिनिधित्व ओर ओरबाडण्यासाठी आम्हाला ज्या राजकीय बाळकडू, प्रतिनिधित्वाचं बाळकडू ज्या ग्रामपंचायत, पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांना मिळतं आणि मग त्यानंतर आमदार खासदार असे कायद्याच्या सभागृहामध्ये जातो. पण आम्हाचं ओबीसीचं नेतृत्व, ओबीसीचं प्रतिनिधित्व हे मुळातच छाटायचं असं कुठंतरी ठरवून हे कुणबी दाखल्याचं हे नवीन खोळ काढलंय. खरं तर आम्हाला शिक्षणात, नोकरीत, राजकारणामध्ये कुठंच आम्हाला टिकून द्यायचं नाही, आमचं अस्तित्व संपवून टाकायचं आणि त्यासाठी हा जो जी आर आणलाय, आता ह्या जी आरच्या माध्यमातनं नक्कीच ह्या गावगाड्यातला आलुतेदार, बलुतेदार, ओबीसी, मायक्रो ओबीसी, भटका विमुक्त तुम्हाला सरकारी नोकरीत दिसणार नाही, आम्हाला शिक्षणाच्या संधी मिळणार नाहीत, आमचा एखादा ग्रामपंचायत सदस्य पण होणार नाही. तर या अन्यायाविरुद्ध आम्ही एकत्र आलोत, आम्ही एल्गार पुकारलाय, आम्ही न्यायालयामध्ये लढतो, आम्ही गावगाड्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, तांडा वस्तीमध्ये ओबीसीची वज्रमूठ करतोय, सर्व ओबीसींना एकत्र करतोय, सर्व ओबीसी लोकप्रतिनिधींना एकत्र करतोय आणि ही लढाई, हे रणशिंग आम्ही ह्या प्रस्थापितांविरुद्ध आणि या प्रस्थापितांच्या दबावाला बळी पडणाऱ्या या सगळ्या राजकारणांच्या विरुद्ध आम्ही फुंकतोय. आणि त्यासाठी आज ह्या बोधेगावमध्ये हा ओबीसीचा मेळावा आमच्या ढवळेताई असतील, त्यांचे सहकारी असतील, यांनी ही सगळी एक वज्रमूठ तयार केली. तिथं आमचे मग हाके असतील, खटके असतील, बाकी सर्व नेते असतील, त्या सर्वांना बोलवलं आणि जागृती निर्माण केली. त्यामुळं आम्ही हे जे आयोजक होते त्यांचं खरंच कौतुक करतो की एका बोधेगाव सारख्या गावामध्ये एवढी जागृती आहे, ही जागृती पुणे, मुंबई, नाशिक यासारख्या शहरामध्ये झाली पाहिजे. समस्त गावगाड्यातला आलुतेदार बलुतेदार जो विस्थापित शहरामध्ये झाला तो पण या याच्यासाठी एकत्र आला पाहिजे. आमचे ओबीसी बांधव यातून व्यथित होऊन आत्महत्या करतात. ते आमची एक संपदा डॉक्टर संपदा मुंडे, आमची एक भटक्या विमुक्तातले आमची एक अत्यंत दैदिप्यमान कामगिरी करणारे तिच्या क्षेत्रामध्ये, तिला या प्रस्थापितांच्या कट कारस्थानाला बळी पडून तिला आत्महत्या करावी लागली. त्या विरोधात आमची लढाई खूप मोठ्या लढाई आहे. रात्र थोडी सोंग फार आहे, पण आम्ही आमची एकजूट करतोय. या प्रस्थापितांना दोन हात करण्याची आमची ही तयारी चालू.
सर, मी तुम्हाला इथे थांबवतोय थांबवतो या कारणासाठी की तुम्ही आता डॉक्टर संपदा मुंडे जे काय तुमच्या मायक्रो ओबीसी घटकामधील आहे, मायक्रो ओबीसी किंवा ओबीसी घटकामधील आहे, तर त्यांचा जो काही खून किंवा म्हणजे आत्महत्या किंवा हत्या आणखी डिक्लेअर झालेला नाही, वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे स्टेटमेंट आहेत आणि खरंच या प्रस्थापितांच्या या अन्यायाला बळी पडले का डॉक्टर संपदा मुंडे आणि तिच्यावर जो आता अन्याय होतोय आणि त्याच्याबद्दल आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्या निंबाळकर जे माजी खासदार काय आहेत त्यांना लगेच क्लीन चिट देतात, याबद्दल काय सांगाल?
नाही, हे दुर्दैवी आहे. आणि अशा मुख्यमंत्र्यांनी देणं की जो म्हणतो माझा डीएनए ओबीसी आहे, अशा मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्र्याची खुर्ची फक्त या ओबीसीमुळे मिळते. दोनशे तीस आमदार या ओबीसीमुळे होतात आणि हा मुख्यमंत्री दोनच दिवसात तिकडं त्या ठिकाणी फलटणला जातोय काय आणि त्या खासदाराचं कौतुक करताना शेरोशायरी म्हणतोय काय? त्यामुळं हे सर्व दुर्दैवी आहे, याचा मी निषेध करतो. आमच्या संपदा मुंडेंना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं म्हणजे हत्या करणं म्हणजे दुसऱ्याने येऊन करणं, पण त्याच्यापेक्षा मी तर म्हणतो हा गुन्हा खूप मोठा आहे की स्वतःचं आयुष्य संपवायला लावणं, हे प्रवृत्त करणं म्हणजे हा पण खूप मोठा गुन्हा आहे. आणि नक्कीच या प्रस्थापितांनी ती वेळ त्या संपदाताईवर आणलेली आहे. आम्ही याच्या विरुद्ध न्यायालयीन लढाई लढू, रस्त्यावरची लढाई लढू. हे जे आता एस आय टीचा काय फार्स काढलाय याच्यावरनं आमचे जर समाधान नाही झालं तर आम्ही central agency C I D चौकशी प्रोब करण्याची या संदर्भामध्ये मागणी करू.
या संदर्भातला एक प्रश्न विचारतोय सर मी तुम्हाला. महिला आयोगाच्या अध्यक्ष ज्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार अजितदादा गटाच्या रुपालीताई चाकणकर ह्याही आज संपदा डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरती ताशेरे ओढत आहेत, याबद्दल काय बोलाल?
नाही, मी त्यांचं ती प्रेस संपूर्ण नाही पाहिली, पण जेवढं मी पाहिलं तर त्याच्यामध्ये त्यांनी मग सी डी आर काय आले, त्यांनी परिस्थितीजन्य पुरावे आणि तिथले आता टेक्निकली त्यांनी ते नॉलेज दिलं. तर खऱ्या अर्थानं आपण क्वाझी ज्युडिशियल कमिशन आहात, अर्धन्यायिक आयोग असतो. एक महिला आयोगाच्या अध्यक्षा या नात्याने तुम्हाला तिथं जागेवर जाऊन जो तपासी अधिकारी इन्व्हेस्टिगेशन आयोग असतो तर त्याच्यामार्फत तुम्ही खुलासा कोणत्या अधिकारात देताय हे खरं प्रश्नचिन्ह निर्माण करणारं आहे. त्या भगिनीला न्याय देण्यासाठी निर्देश द्यायचे तुमचे अधिकार आहेत, ते तुमचे घटनात्मक पद आहे. तुम्ही तिथं जाऊन काय झालं काय नाही झालं या संदर्भामध्ये तपास अजून पूर्ण नाहीये. जो मुख्य आरोपी होता तो फरार होता, त्याला पीसी मिळालेली आहे, त्याचे अजून इंट्रोगेशन व्हायचे, त्याच्यातनं नवीन काय तत्व समोर येतं. तर तुम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्या आरोपीला मदत होईल किंवा या प्रकरणाचा तपासाला दिशा द्यायचं काम होईल अशा प्रकारे तुम्ही ते जाऊन तिथं प्रेस घेणं, पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देणं आणि तुमच्या ह्या उत्तरांनी, कारण की बऱ्याचशा गोष्टी ह्या तुम्ही सुप्त ठेवल्या पाहिजे, त्याची सिरियसनेस, त्याची प्रायव्हसी ठेवली पाहिजे. कारण की याच गोष्टी हे जे जे कोण आरोपी असतात त्यांचे वकील हे कोर्टामध्ये याचा फायदा घेऊन तिथं हे करू शकतात. त्यामुळं बऱ्याच गोष्टी जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही, तो तपासणीचा अहवाल सादर होत नाही, तोपर्यंत तुम्ही असं मीडिया समोर आणणं हे अनैतिक, इलॉजिकल आणि बेकायदेशीर आहे. तर या आपल्या चॅनलच्या माध्यमाचं माध्यमातून माझी त्यांना विनंती आहे की महिला आयोग महिलांना न्याय देण्याचं काम करतं, त्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करतं आणि न्याय मिळत नसेल तर संबंधित जे काही पोलीस प्रशासन असेल, इन्व्हेस्टिगेशन एजन्सीज असतील, त्यांच्यावर अंकुश, त्यांना डायरेक्शन देण्यासाठी तुम्ही असता. त्यामुळं पोलीस खात्यामधल्या जर कोण आरोपी असेल तर त्याच्या वतीनं काहीतरी तुमचा तुमचा हेतू असा दिसेल, अशा प्रकारे ज्या अर्थी तुम्ही ते प्रश्न उत्तरे केली, तुम्ही जी प्रेस घेतली, तर एकंदरीत असं दिसतंय. त्यामुळं प्री मॅच्युअर्ड भूमिका तपास व्हायच्या आधी तुम्ही काही गोष्टी समोर तथ्य आणताय. अजून बरीचशी तथ्य, बरेचसा तपास, अजून आरोपी याच्यामध्ये कोण होतं, संपदा मुंडेंनी जे तक्रार अर्ज दिलते कोणत्या खासदाराचे पी ए होते, मग तुम्ही त्यांना आरोपी म्हणून त्यांची चौकशी करणार आहात का नाही, मग त्याची चौकशी कधी चालू होईल, तर या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल, तपासावर परिणाम होतील. अशा रिव्हिलेशन, अशा प्रकारची प्रेस, अशा प्रकारचं जे तुम्ही जे काय म्हणताय तुमची वक्तव्य, अशा प्रकारची तथ्य समोर आणणं हेच खूप चुकीचं आहे, हे बेकायदेशीर आहे, कायद्याच्या दृष्टीने, न्यायाच्या दृष्टीने हे घातक आहे. तर हे तुम्ही इथनं पुढं टाळलं पाहिजे प्रकर्षाने. जे कोण मंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांचा तर मी निषेध करतो. तुम्ही तेरा कोटी जनतेचे प्रतिनिधी आहात, तेरा कोटी जनतेचे संविधानिक अधिकार, राईट टू लाईफ, या सगळ्यांना यांचं कस्टडियन तुम्ही आहात, त्यांना न्याय देण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. तुम्ही एका खासदाराचे, एका भाजपच्या नेते नाही आहेत, तुम्ही तेरा कोटी जनतेचं पालकत्व घेतलेलं आहे. जर तुम्हाला खासदाराची बाजू घ्यायची असेल तर तुम्ही मुख्यमंत्री पद सोडलं पाहिजे. त्यामुळं हे जे काय असं ऑब्जेक्शनेबल, अत्यंत निराशाजनक जे ही जी वक्तव्य झालेली आहेत त्याचा मी निषेध करतो आणि आशा करतो की याच्यामध्ये जर तुम्ही ढवळाढवळ करताल, आमचं याच्यावर बारीक लक्ष आहे. संपदा मुंडे प्रकरणामध्ये संपूर्ण ओबीसी समाजाच्या भावना खूप तीव्र आहेत आणि त्याच्याशी तुम्ही खेळू नका, नाहीतर महाराष्ट्रामध्ये अनागोंदी माजेल. ही जी एस आय टी केली त्या एस आय टीनी पण योग्य फेअर जर चौकशी नाही केली असं आम्हाला वाटलं, कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करते असं वाटलं, तर आम्ही या बाबतीत स्वतःहून हायकोर्टामध्ये जाऊन सी I D probe याच्यामध्ये सी I डीची चौकशी समिती नेमण्यात यावी, हा तपास तिकडे देण्यात यावा अशी मागणी आहे.
सर, मी जेव्हा तुम्हाला सुरुवातीला एक प्रश्न विचारला की आज बोधेगावचा नेमका हा जो मेळावा होता, या मेळाव्याचा उद्देश काय होता, तेव्हा तुम्ही सांगितलं की गावगाड्यामधील जे काही आलुतेदार, बलुतेदार, मायक्रो ओबीसी, ओबीसी आहेत यांना जागृत करण्यासाठीच हा महामेळावा आहे. या बोधेगाव शहरापासूनच अगदी काही अंतरावर, एक आठ ते नऊ किलोमीटर अंतरावरती एक सुकळी टाकळी आहे आणि तिथील एक तरुण आहे शिवहार काळे नावाचा, त्यानं सुरुवातीलाच जे काही खोटी कुणबी प्रमाणपत्र काढले त्याच्या विरोधामध्ये तो न्यायालयीन लढाई लढला, परंतु त्याला गावामधनं हे जे प्रस्थापित आहेत या प्रस्थापित प्रस्थापितांकडे धमक्या येऊ लागल्या. तर असे जे काही ओबीसीसाठी सर्वसामान्य घरातील सर्वसामान्य लेकरं लढतात यांना प्रोटेक्शन देण्यासाठी किंवा यांना सांभाळण्यासाठी आपले जे काही ओबीसीचे मंत्री असतील, आमदार असतील, नेते असतील, हे मदत करतील का आणि यांच्यासाठी न्याय भूमिका काय घेणार?
नाही, नक्कीच शिवहार हा माझा सहकारी आहे. गेल्या अनेक दिवसापासून ओबीसीची भूमिका, ओबीसीचे विविध जे काही आम्ही प्रश्न मांडतो, सोशल मीडियाच्या मार्फत तो महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम करतो. कुणबी दाखल्यांच्या संदर्भामध्ये, कारण की आता याच्यामध्ये फॅक्ट असे आहेत, सत्य परिस्थिती अशी आहे की एखाद्याने कुणबी दाखला काढला हे आपल्याला कधी समजतं? ज्यावेळेस त्यांनी तो फॉर्म भरला इलेक्शनचा ओबीसीच्या जागेतनं, ज्यावेळेस त्यांनी कुठलं ॲडमिशन घेतलं, ज्यावेळेस कुठल्या तरी नोकरीला त्यांनी अप्लाय केलं कुणबी म्हणून, मग त्यासाठी जर आम्हाला माहिती अधिकार कायद्याअंतर्गत अधिकार दिले असतील आणि कोणतंही हे सरकारी डॉक्युमेंट ही पब्लिक प्रॉपर्टी असती, हे पब्लिक डॉक्युमेंट असतं, त्याच्यामुळं जर आम्ही आमच्या संविधानिक आणि कायदेशीर हक्काच्या अधीन राहून जर आम्ही आर टी आयमधनं काय अर्ज मागवत असू तर कुणाला दुखण्याचं, कुणाला घाबरण्याचं कारण नाही. तुम्ही घाबरता का? मग तुम्ही काय खोटं नाटक केलंय का? तुम्ही वंशावळ चुकीची जुळवली का? खोटी कागदपत्र खाडाखोड करून लावलीत का? मग शिवार काळ्यांनी जर आर टी आयच्या माध्यमातून जर काय मागवलं असेल तर तुमच्या काय बापाचं जातंय? तुमच्या बापाची जात त्याच्यामध्ये तुम्ही दाखवली ना, मग भीता कशाला? का तुमचा बाप दुसरा कोण आहे? त्यामुळं शिवार काळेला जर कोण धमकी देत असतील तर अख्खा ओबीसी आलुतेदार बलुतेदार महाराष्ट्रातला, या बीडमधला, या मराठवाड्यातला, या अहिल्यानगर जिल्ह्यातला, या तालुक्यातला त्याच्या बाजूने उभं राहू. जर इथनं पुढं जर त्याला कुठल्याही प्रकारे धमकावण्याचा किंवा त्याला काही धोका निर्माण करायचा प्रयत्न केला तर अख्खा महाराष्ट्रामधला ओबीसी त्याच्या मागे इथं जमा होईल. त्यामुळं तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून या सगळ्या आरामखोरांना मी इशारा देतो की शिवहारला तुम्ही काही एकटं समजू नका. तो एक आमच्या ओबीसीचा एक योद्धा आहे, ओबीसीचा एक कार्यकर्ता आहे, ओबीसीसाठी तो काम करतोय. त्यांनी काय कुठल्याही कुणाला बेकायदेशीर अनैतिकपणे कुणाला काय खालच्या स्तराला जाऊन कुणाला शिवीगाळ केलेली नाहीये. आर टी आय कायद्याच्या अधिकाराच्या, संविधानिक आणि कायदेशीर अधिकाराच्या माध्यमातून जर तो मागत असेल तर तुम्हाला मागा घाबरायची गरज काय? तुमचा वडील, तुमचा आजोबा, तुमचा पंजोबाचीच तुम्हाला जात मिळते का? तुमचं दुसरं कोण होतं आणि दुसरं कोणा कोणाचं तुम्ही वडील म्हणून लावलंय? असं असेल तर घाबरण्याची गरज आहे. शिवहारला किंवा शिवहारसारख्या आणखीन आमचे कोणी सहकाऱ्यांना जर तुम्ही असं धमकावलं, घाबरवलं किंवा त्या जीविताला धोका निर्माण केला तर आता आम्ही महाराष्ट्र शांत बसणार नाही. आम्ही त्याच्या खांद्याला खांदा लावून त्याच्या पुढे आम्ही उभं राहू.
सर, एक आता शेवटचा प्रश्न असा आहे तुम्हाला अ, तुम्ही सुरुवातीच्याच प्रश्नामध्ये असं म्हटलात की अ, शैक्षणिक अ, त्याचबरोबर राजकीय ओबीसीचं आरक्षण संपवण्यासाठी किंवा राजकीय मायक्रो ओबीसी ओबीसी यांना राजकारणातून हद्दपार करण्यासाठी, त्याचबरोबर नोकरीमधनं हद्दपार करण्यासाठी हे केलं जातं. तर हे दोन तारखेचा जो काही जी आर आहे याचा जो घाट घातलेला आहे तो हा फक्त त्याच्यासाठीच आहे का? हा शेवटचा प्रश्न.
हा, नक्की शंभर टक्के. तुम्हाला जर नोकरीतलं आणि शिक्षणातलं आरक्षण पाहिजे असतं तर दहा टक्के एस सी बी सी आरक्षण दिले, ते गुलाल उधळला होता मुंबईमध्ये, फडणवीसांनी दिलंय ते एस सी बी सी दहा टक्के आरक्षण, ते तुम्हाला का नको आहे? ई डब्ल्यू एस आरक्षण केंद्र सरकारने दिलंय एकशे तीनावे घटना दुरुस्ती करून, ते सुप्रीम कोर्टाने अबाधित ठेवलंय, त्याचा साडेआठ टक्के लाभ तुम्ही घेतला आहे. पण तरी पण जे समोर आहे त्याला लाथाडायचं, त्याच्यात घाण करायची, त्याला लाथ मारायची आणि ओबीसीच्या भटक्या विमुक्तांच्या रवाडाऱ्याच्या कायकड्याच्या रामोशाच्या मसनजोग्याच्या जे ताटात आहे तिथंच जायचं आणि तिथं तुमची लाळ टपकती कुठेतरी. हे चारशे साडेचारशे जण एका ताटात कसे बसे एक टाइमचे जेवतात हे, पण तुम्हाला त्यांचंच ताट वर पडायचं. याचाच अर्थ की तुम्हाला बघवत नाही. एखादा ओबीसीचा सरपंच झालेला, एखादा सभापती झालेला, एखादा I S I P S झालेला, एखादा पी एस आय म्हणून आलेला, एखादा फौजदार झालेला, आमच्या संपदा मुंडेंसारखी एखादी सरकारी डॉक्टर झालेली, हे तुम्हाला बघवत नाही. कारण की तुमच्यात ती गुणवत्ता नाहीये, तुमच्यात तो सरंजामी माज हा गेल्या अनेक वर्षापासून तुमचा तो आता बाहेर येतोय. त्यामुळे तुम्हाला जे तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी वेगळं ताट दिलेलं आहे, ते तुम्हाला नाही पाहिजे. तुम्हाला आम्हाला उपाशी ठेवायचंय, आमची वनवा करायची, आमच्या ताटात माती घालवायची, यासाठी तुम्ही हे सगळं करताय आणि हे स्पष्ट आहे.
तर हे होते adv. mangesh sasane, ज्यांनी आपल्या अ, भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत, आपले विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा.
चला.